Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगावची कन्या माधुरी कांबरे हिचा समस्त ग्रामस्थांच्या वतीने तलाठी म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव येथील प्रकाश बापू महादू कांबरे यांची कन्या कुमारी माधुरी प्रकाश कांबरे यांची तलाठीपदी निवड झाल्याबद्दल समस्त मौजे वडगावच्या वतीने त्यांचा सत्कार समारंभ ग्रामपंचायत मौजे वडगावातील राजश्री छत्रपती शाहू महाराज सभागृहामध्ये संपन्न झाला. माधुरी कांबरे यांची तलाठी म्हणून पंधरा दिवसापूर्वी निवड झाली असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील असलदे या गावी त्यांची पहिलीच पोस्टिंग झाली आहे. माधुरी कांबरे यांचे प्राथमिक शिक्षण उजळाईवाडी तर पाचवी ते बारावीपर्यंतचे शिक्षण नवोदय विद्यालय कागल येथे झाले. त्यानंतर त्यांनी बी एस सी ॲग्रीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. यू पी एस सीची तयारी दिल्लीमध्ये एक वर्ष राहून दोन अटेम्प्ट केले. त्यात थोड्याशा मार्क्सनी अपयश आलं, पण अपयशानं खचून न जाता त्यांनी पोस्टाची परीक्षा दिली व ड वर्गात निवड झाली. दीड वर्षे ते करत असताना त्यांनी त्यावर न थांबता परत प्रयत्न करून तलाठी परीक्षा दिली व त्यामध्ये देखील यश आलं. त्यानंतर त्यांनी पोस्ट खात्यातील नोकरी याचा राजीनामा दिला व त्यांनी सिंधुदुर्ग जिल्हा तालुका कणकवली येथील असलदे या गावी गेल्या आठवड्यात रुजू झाले आहेत. त्यांना पुढील कारकिर्दीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. सत्कार प्रसंगी सरपंच कस्तुरी पाटील, उपसरपंच रघुनाथ गोरड, संत रोहिदास सेवा भावी मंडळ अध्यक्ष व सर्व सदस्य, श्री कामधेनू दूध संस्था चेअरमन रावसाहेब चौगले, श्री दत्त सेवा संस्थेचे माजी चेअरमन श्रीकांत सावंत, जय हनुमान दूध संस्थेचे चेअरमन व माजी सरपंच सतीश चौगले, त्रिमूर्ती पतसंस्थेचे चेअरमन मधुकर राखीवाटे हे मान्यवर होते. या प्रसंगी कॉम्रेड प्रकाश कांबरे, सतीश चौगले, रावसो चौगले, अविनाश पाटील, आमिर हजारी व सत्कारमूर्ती माधुरी कांबरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास महादेव शिंदे, अविनाश पाटील, रवींद्र कांबरे, स्वप्नील चौगले, दिलीप कांबरे, सुनील खारेपाटणे, संदीप कांबरे, अमोल धांबरे, बजरंग काकडे, एकनाथ कांबरे, भीमराव चौगले, नेताजी माने, विनोद शेटे, प्रकाश चौगले, महेश कांबरे, पूजा चौगले, जयश्री चौगले, सुवर्णा सुतार, अण्णासो पाटील व सुनील सुतार तसेच प्रकाश बापू कांबरे उपस्थित होते. प्रास्ताविक व सूत्रसंचालन कॉम्रेड प्रकाश कांबरे यांनी केले तर आभार महादेव शिंदे यांनी मानले.
माझे आई वडील आहेत, कारण त्यांनी मला कधीच कुठेच थांब असं म्हटलं नाही. जा, तुझी इच्छा आहे तू कर. मला कधी कुठे थांबवलं नाही. तू तुला शिकायचं आहे तू पुढे जा, तुला काय प्रिपरेशन करायचं आहे, मदत लागली त्यांनी वेळोवेळी मदत केली. फुल सपोर्ट होता, त्यांच्यामुळे मी इथंपर्यंत येऊ शकले. आणि त्याच्यानंतर येतात ते माझे गुरुजन वर्ग, जे पहिलीपासून आत्तापर्यंत सुद्धा माझ्या जे मला मार्गदर्शन करतात. कुठं काही चुकलं माकलं तर सगळे सोबत असतात. आणि खा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भरपूर जणांचा या यशामध्ये माझा सहभाग आहे. त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आणि तुम्ही मला इथे बोलून माझा जो सत्कार केला त्याच्याबद्दल खरंच मनापासून आभार. धन्यवाद.